मी जेव्हा भाजपाचा अध्यक्ष झालो आणि डोंबिवलीत गेलो तेव्हा रवींद्र चव्हाण डोंबिवलीतील ऑटो रिक्षा युनियनचे अध्यक्ष होते. त्यांनीच ऑटो रिक्षा बरोबर माझी मोठी यात्रा काढली होती. भारतीय जनता पार्टी हा सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, त्यामुळेच एक सामान्य कार्यकर्ता ज्याने शून्यापासून सुरुवात केली तो या पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतो. हे केवळ भारतीय जनता पार्टीतच शक्य आहे, असं म्हणत नितीन गडकरींनी भाजपाचे नवनिर्वाचित रवींद्र चव्हाण यांच्या निवडीबद्दल कौतुक केलं आणि रवींद्र चव्हाणांच्या संघर्षमय आठवणींना उजाळा दिला. पण रवींद्र चव्हाण काही वर्षांपूर्वी एक सामान्य ऑटो रिक्षा युनियनचे अध्यक्ष होते. मग त्यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष पदापर्यंतची मजल कशी मारली, त्यांच्या या प्रवासात कोणकोणते अडथळे आले आणि रवींद्र चव्हाण यांच्या या निवडीचा भाजपाला आता कसा फायदा होणार आहे, सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, नितीन गडकरींनी सांगितल्याप्रमाणे रवींद्र चव्हाण सुरुवातीच्या काळात एक सामान्य रिक्षा चालक होते. पण रिक्षा चालक असले तरी त्यांच्यात असलेले नेतृत्व गुण तेव्हाही लपून राहिले नव्हते. म्हणूनच रिक्षा चालवता चालवता ते डोंबिवलीतील ऑटो रिक्षा युनियनचे अध्यक्ष झाले. दोन हजार दोन ला त्यांची भाजपा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि तिथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला एक प्रकारे किक बसली आणि त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आले. हे सगळं करत असताना डोंबिवलीत त्यांच्या भोवतीचं वलय वाढत गेलं. म्हणूनच जेव्हा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीची वेळ आली तेव्हा डोंबिवलीतील उमेदवारीवरून भाजपात चांगलाच वाद रंगला होता. कारण तेव्हा आमदारकीसाठी रवींद्र चव्हाणांच्या बरोबरीनं भाजपाचे तत्कालीन आमदार हरिश्चंद्र पाटील हे रेसमध्ये उभे होते. मात्र तेव्हा तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नितीन गडकरींनी हरिश्चंद्र पाटलांचं तिकीट कापून रवींद्र चव्हाण यांना एका नव्या चेहऱ्याला संधी दिली होती आणि त्याच संधीचं सोनं करत रवींद्र चव्हाण डोंबिवलीतून सलग चार टर्म निवडून आले. याच काळात विशेषतः मुंबई आणि ठाणे नजीकच्या भागात भाजपाचं वजन चांगलंच वाढलं होतं. कधी काळी ज्या भागात शिवसेनेचं मोठं वर्चस्व होतं त्या भागात भाजपाला चांगलंच यश मिळू लागलं. एवढंच नाही तर दोन हजार पंधरा सोळा मध्ये कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल या ठिकाणी भाजपाचा चांगलाच बोलबाला पाहायला मिळाला आणि याचं श्रेय बरंचसं रवींद्र चव्हाण यांनाच मिळालं. म्हणूनच तेव्हा त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते भाजपाचे सरचिटणीस झाले. तसंच शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात देखील त्यांनी सार्वजनिक बांधकाम आणि अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून पदभार सांभाळला. विशेष म्हणजे हा सगळा प्रवास करता करता आपसुकच ते भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्या मनात आपलं एक विशेष स्थान निर्माण केलं.
म्हणूनच जेव्हा शिवसेनेत मोठं बंड झालं आणि एकनाथ शिंदे चाळीस आमदार आणि तेरा खासदारांना घेऊन बाहेर पडले तेव्हा हा भूकंप घडवून आणण्यात देखील रवींद्र चव्हाणांचा मोठा हात होता असं बोललं जातं. कारण एकनाथ शिंदे ज्या गाडीतून आपल्या आमदारांना घेऊन गुजरातला गेले होते त्या गाडीत स्वतः रवींद्र चव्हाण देखील होते. त्या राजकीय भूकंपाच्या काळात हे रवींद्र चव्हाण हे भाजप आणि शिवसेनेतला एक महत्त्वाचा दुवा म्हणून काम करत होते. पण या बंडात जरी रवींद्र चव्हाण यांनी शिंदेंना मोलाची साथ दिली असली तरी त्यानंतरच्या काळात मात्र त्यांनी शिंदेंच्याच बालेकिल्ल्यात भाजपचं वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली. ठाण्यात शिंदेंचं वाढतं वर्चस्व बघता भाजपाला त्या भागात एका खंबीर आणि आक्रमक नेतृत्वाची गरज होती. तेव्हा भाजपाची ती गरज रवींद्र चव्हाणांच्या रूपाने पूर्ण झाली आणि हळूहळू ठाणे, पालघरसह मुंबईतील विविध भागांमध्ये भाजपची ताकद वाढत गेली. म्हणूनच जेव्हा महायुतीतील अंतर्गत कलहाचा विषय यायचा तेव्हा एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण आमने सामने असायचे. त्यात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग बरोबरच पालघरची जागा निवडून देण्यात त्यांनी फार मोलाचं योगदान दिलंय आणि त्यातूनच रवींद्र चव्हाण फक्त आपल्या मतदारसंघापुरतेच न राहता संपूर्ण राज्यभरातील भाजपची जबाबदारी सांभाळू शकतील हे पक्षश्रेष्ठींच्या लक्षात आलं. म्हणूनच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवत भाजपाने रवींद्र चव्हाणांची प्रदेशाध्यक्ष पदावर निवड केली आहे. तसंच दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळण्याच्या दृष्टीनं देखील भाजपाचं एक महत्त्वाचं हे पाऊल असल्याचंही समजलं जात आहे. त्यामुळे भाजपाने जरी रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली असली तरी या निवडीमुळे आता त्यांच्या समोरील आव्हानं आणि जबाबदाऱ्या आणखीनच वाढणार आहेत. तेव्हा ही सगळी आव्हानं ते पेलू शकतील का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वात भाजपा मुंबई महापालिका काबीज करू शकेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.